नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीला काहीच दिवस राहिलेले आहेत. 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निकाल आपल्या हाती येणार आहे आणि प्रत्येक दिवसागणिक प्रचाराची गती जी आहे ती वाढत आहे. महाविकास आघाडी आणि महायुती, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा विविध पक्षांचे उमेदवार आपल्याला रिंगणामध्ये उतरलेले पाहायला मिळतात. मात्र आपण तुर्तास जो आढावा घेणार आहोत तो चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचा आणि या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी अशोक भुस्कुटे, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, दिव्यांगांसाठी त्यांचं मोठं काम आहे, गांधीवादी विचारांचे म्हणून त्यांची ओळख आहे. त्याचबरोबर त्यांनी गेली अनेक वर्ष या समाजासाठी आपापली वेगवेगळी सामाजिक उपक्रम देखील राबवलेले आहेत. महिला असतील, वृद्ध असतील, अपंग दिव्यांग बांधव असतील, यांच्यासाठी देखील अनेक सामाजिक कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांचे आईवडील देखील स्वातंत्र्य सेनानी होते, त्यामुळे तो वारसा देखील त्यांना लाभलेला आहे. त्यामुळे सामाजिकदृष्ट्या ते देखील अत्यंत प्रगल्भ आणि सक्षम आहेत. त्यामुळे नेमकी त्यांची या निवडणुकीकडे बघण्याची भूमिका काय आहे, नेमकं त्यांच्या भावना काय आहेत, या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत सामाजिक कार्यकर्ते अशोकजी भुस्कुटे. भुस्कुटे साहेब, आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक आपण अनेक वेळा पाहिलेल्या, आपण इतक्या सगळ्या आपल्या जीवनामध्ये अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत. विधानसभा निवडणुका पाहिल्या आहेत, लोकसभा निवडणुका पाहिल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत. मात्र यावेळेला निवडणूक आहे ती विधानसभा 2024. काय तुम्हाला वाटतं या निवडणुकांमध्ये काय बदल दिसतोय, काय फरक वाटतो तुम्हाला?
या निवडणुकांचं वैशिष्ट्य असं की कधीही एवढ्या खालच्या पातळीवर, घाणेरड्या पातळीवर राजकारण गेलं नव्हतं. दोन मोठे पक्ष, स्थानिक दोन मोठे पक्ष, पक्षाचे पक्ष फोडले, 40-40 आमदार फुटून निघून गेले आणि त्यांचं अस्तित्व संपवण्यासाठी केंद्राने ताकद वापरली, इथे स्थानिक माजी मुख्यमंत्र्यांनी ताकद वापरली. त्यामुळे या निवडणुकीला फार मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ही लढाई यावेळेस जी लढाई आहे ती विचारधारेची लढाई आहे.
नाही, आता ही विचारधारेची लढाई बरोबर आहे, पण एकीकडे विकासाची सुद्धा लढाई आहे. त्यामुळे एकीकडं महाविकास आघाडीच्या वतीनं प्रशांतजी यादव आहेत, ज्यांनी सहकारामध्ये काम केलेलं आहे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने रोजगार दिलेला आहे, एक नवा कोरा चेहरा आहे. तर दुसरीकडे विद्यमान आमदार ज्यांनी 2490 कोटीचा निधी आपल्या या पूर्ण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आणलेला आहे. असे दोन उमेदवार एकमेकांसमोर उभे आहेत महाविकास आघाडी महायुतीच्या वतीनं. तुम्हाला कोणाचा उजवी बाजू वाटते किंवा कोणाकडे तुमचा कल आहे?
नाही, विकास हा विषय ना यावेळेस निवडणुकीसाठी होऊ शकत नाही विकास हा विषय. कारण मी जर तुम्हाला आत्ता सांगितलं की विचारधारेची ही लढाई आहे, ते ज्या बाजूला गेलेत आणि का गेलेत ती त्यांची राजकीय अपरिहार्यता होती, म्हणून ते पित्यासम 84 वर्षाच्या शरद पवारांना, ज्यांच्या वडिलांपासून त्या घराण्याशी संबंध, अशा पित्यासम शरद पवारांच्या जीवाला त्रास देत त्यांनी तो पक्ष सोडला. तर त्याची ती भावना लोकांमध्ये आहेच की या माणसाने, आपण गद्दारी म्हणूया, पण ते जर म्हणत असतील की ही माझी राजकीय अपरिहार्यता होती, तर मतदारांची पण आता काहीतरी राजकीय अपरिहार्यता असणारच, आणि ती का असू नये असा माझा प्रश्न आहे.
त्यामुळे तुमचा कल सध्या महाविकास आघाडीकडे आहे.
हो, निश्चितच मी महाविकास आघाडीच्याच बाजूने आहे. कारण हे जे काय घडलं आहे हे मला मान्य नाही. 5 वर्षासाठी तुम्हाला आम्ही निवडून दिलं होतं, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली तुम्हाला निवडून दिलं होतं आणि तुम्ही 2.5 वर्षानंतर त्या पक्षाशी प्रतारणा केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत.
तुम्ही आता प्रत्यक्षात म्हणजे केवळ घरी बसून तुम्ही सगळं चिंतन करताय की निवडणुकीच्या प्रचाराच्या यंत्रणेतसुद्धा तुमचा सहभाग आहे?
मी कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडलेलो नाही इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये. शेखर सरांच्या वेळेस पण पडत होतो, पण मला फार संधी मिळत नव्हती तेव्हा. पण आता यावेळेस मी पडलेलो आहे. मी सगळ्या कॉर्नर मिटिंगला जातो, प्रचार फेरीला जातो, मी मोठमोठ्या सभांना जातो आणि सगळीकडे मी माझा विचार पेरत असतो.
मग तुम्हाला काय वाटतं की यावेळेला महाविकास आघाडी की महायुती, शेख प्रशांत यादव की शेखर सर, नेमकी कोणाचा विजय तुमच्या दृष्टिक्षेपात आहे?
माझ्या दृष्टीने प्रशांत यादवांचा विजय निश्चित झालेला आहे. कारण लोकांच्या हे लक्षात आलेलं आहे की ही धर्म अधर्माची लढाई आहे आणि लोकांना हेही लक्षात आलेलं आहे की शेखर सरांनी कधीही नितेश राणे जेव्हा मुस्लिमांबद्दल वक्तव्य करतो, मशिदीत घुसून मारू हे ते वगैरे अशी प्रक्षोभक विधान करतो, तेव्हा शेखर सरांनी कधीही त्याचा निषेध केला नाही. त्यामुळे असं लक्षात येतं आहे की ते पूर्णपणे त्यांच्या कह्यात गेलेले आहेत. ते गांधींच्या विचारांपासून गोडसेंच्या विचाराकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे ते आमचे राहिलेले नाहीत, असं लोकांची भावना आहे.
परंतु सरांच्याच देखील प्रेसमध्ये असं सांगण्यात आलं की इथला मुस्लिम समाज हा 90% माझ्या बाजूनं आहे, अशा पद्धतीचे त्यांचं वक्तव्य आलं. काही अंशी मुस्लिम समाज सरांच्या बाजूनं आहे असं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. मग त्यांनी या गोष्टीचा विचार गांभीर्याने केला नसेल का?
नाही, मुस्लिम समाज त्यांच्यासोबत आहे अशी त्यांची जरी धारणा असली ना, तरी माझ्या एक लक्षात आलं, मी जेव्हापासून चिपळूणचं राजकारण बघतो आहे की चिपळूणचा मुस्लिम समाज बऱ्यापैकी रमूभाई रमेश कदम माजी आमदार त्यांच्याशी जोडलेला आहे आणि आज रमेशभाई कदम प्रशांत यादवांच्या सोबत आहेत, शरद पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे मला नाही वाटत की आज चित्र असं ते रंगवतील, त्यांचे पण संबंध आहेत लोकांमध्ये वगैरे, पण लोकांच्या मनात काय ते तुम्हाला समजू शकणार नाही. लोकांच्या मनात हेच आहे की शरद पवारांसारख्या माणसाला यांनी दुःख दिलेलं आहे या वयामध्ये आणि त्यांना प्रचारसभां करत फिरावं लागतं आहे महाराष्ट्रभर.
परंतु महिला वर्ग जो आहे त्या महिला वर्गासाठी प्रचंड मोठ्या योजना आणल्या गेल्या, जसे की लाडकी बहीण योजना आहे, STचा प्रवास असेल किंवा इतर मुलींसाठी शिक्षण वगैरे, या ज्या योजनांचा ज्या पद्धतीनं आता प्रचारामध्ये वापर केला जातो आहे तर त्याचा परिणाम होईल की नाही?
नाही, हे कसं पूर्ण 2.5 वर्ष निघून गेल्यानंतर यांना एकदम बहीण लाडकी झाली. म्हणजे त्याच्या बाबतीत काही लोकं म्हणतात की मतांची लागली कडकी आणि बहीण झाली लाडकी, अशा पद्धतीचं हे राजकारण आहे. यांनी राजकारणासाठी त्यांनी ते सगळ्या मध्य प्रदेशामध्ये लाडली बहिणा म्हणून शिवराज चव्हाणांनी काढलं, म्हणून यांना शेवटच्या क्षणी ते सुचलं आणि शेवटच्या क्षणी त्यांनी भराभर निर्णय घेऊन 1,500 रुपये, 3,000 रुपये, 4,500 रुपये या महिलांच्या खात्यामध्ये ढकलले. पण ते प्रमाण किती आहे, महाराष्ट्रात महिला किती आणि किती महिलांना याचा बेनिफिट मिळाला. आणि माझ्या मते ही अशा पद्धतीची रेवडी वाटणं आणि तुम्ही समोरच्या माणसांना मिंद करणं आणि लाचार करणं हे मला मान्य नाही. तुम्ही त्यांची सुरक्षितता बघा, महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे. बदलापूरच्या 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो आणि त्याच्या सगळ्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातो. अक्षय शिंदेला त्यांनी ठार मारलं, याचं कारण काय, तर पूर्ण मॅनेजमेंट त्या शाळेमध्ये काय करत होती, हीच कामं करत होती, तिथे पॉर्न फिल्म बनवत होत्या आणि ह्या सगळ्यांनी तो विषय वर येऊ नये म्हणून गृहमंत्र्यापासून सगळ्यांनी त्या शिंदेलाच मारून टाकला.
तर आता अशा पद्धतीचे तुम्ही जे काही मला चित्रवर्णन करून सांगताय की ज्या पद्धतीनं आपण आता महाविकास आघाडीच्याच काही गोष्टी आहेत ते सांगत आहे, परंतु महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं आता प्रचारामध्ये रणधुमाळी ते आपल्याला पाहायला मिळते आहे, महायुतीची सुद्धा प्रचार यंत्रणा राबवली गेली आहे. दोन उमेदवार आहेत ते आपले स्थानिक आहेत आणि त्यांचा स्वभाव सगळ्यांना ज्ञात आहे. मग तुम्हाला या दोन लोकांमधले जे एकाकडे एक नम्र आहेत, हे सरांबद्दल पण नम्रतेबद्दल बोललं जातं, मात्र तुम्हाला जर उजवी बाजू सांगायची झाली प्रशांत यादव आणि शेखर सरांबद्दल तर कोणती सांगाल तुम्ही?
नाही, प्रशांत यादव हा चेहराच राजकारणाच्या दृष्टीने तसा फ्रेश आहे, लोकांसाठी नवीन आहे आणि त्या माणसाने इथे रोजगार ॲक्च्युली जे अभिप्रेत आहे समाजाला किंवा मला, हे ते ग्राउंडवर त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं की इतक्या कमी अल्पावधीमध्ये त्यांनी 50,000 शेतकऱ्यांना जोडून घेतलेले, 50,000 लिटर दूध जमा व्हायला लागले, संकलित व्हायला लागले आणि अनेक ठिकाणी फ्रँचायझी उघडल्या, सगळीकडे मुलं कामाला लागली. जी मुलं 7-8 हजार रुपये पगारासाठी मुंबईपर्यंत जात होती ती मुलं इथे थांबली आणि त्या माणसाकडे दृष्टी आहे, दूरदृष्टी आहे. मला निश्चितच मी सांगतो की ते निवडून आल्यानंतर ते या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करतील आणि ते महत्त्वाचं आहे. हे उचलून 1,500 द्या, 2,000 द्या, 6,000 द्या, हा मार्ग नाही. लोकांना स्वाभिमानी जगण्यासाठी त्यांच्यासाठी रोजगार निर्माण करा आणि इथे माणूस टिकला पाहिजे स्थानिक.
काय वाटतं तुम्हाला 20 तारखेला लोक किती मोठ्या प्रमाणामध्ये, कारण लोकशाहीमध्ये मतदान हा फार महत्त्वाचा भाग असतो. 20 तारखेला लोकशाहीचा उत्सव आहे. मतदार आता किती जागरूक आहे आणि कशा पद्धतीने मतदानासाठी बाहेर पडेल?
पडेल, निश्चित पडेल. मेहनत घेणं चालू आहे दोन्हीकडनं. त्यांच्याकडे ते प्रस्थापित आहेत शेखर सर, त्याचा बेनिफिट ते घेण्याचा प्रयत्न करतील. पण उघड उघड शेखर सरांबद्दल कोणीही बोलू शकत नाही, मी सुद्धा बोलू शकत नाही, कारण त्यांनी निश्चितच काम केलेलं आहे त्यांच्या कारकिर्दीमध्ये आणि त्याच्या अगोदरही त्यांनी काम केलेलं आहे आणि ते कोणी नाकारू शकत नाही. पण मी जे मगाशी सांगितलं की धर्म अधर्माची लढाई असल्यामुळे अधर्माच्या बाजूला ते गेल्यानंतर त्यांना मत देऊ शकत नाही आणि त्यांच्या बाजूने आम्ही उभंही राहू शकत नाही, कारण आज त्यांना राजकीय अपरिहार्य म्हणून त्यांच्या विचारधारेशी प्रतारणा करत त्यांना मोदीजींचं नाव घ्यावं लागतं. याच्यातच त्यांची पण हार आहे आणि आमची पण हार आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत नाही.
सरते शेवटी आपण जे तरुण मतदार आहेत किंवा जे आता नव्यानं मतदान करणार आहेत त्यांच्यासाठी किंवा एकंदरीत सर्व मतदार बंधू भगिनींसाठी आपण काय संदेश द्याल?
मी तर सांगेल की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत प्रशांतजी यादव, त्यांच्या बाजूने ठामपणे उभे राहा. ते तुम्हाला इथे रोजगार निर्माण करून देतील. ते निश्चितच आदर्शवत असा तो माणूस आहे आणि त्याची पाठी कोरी आहे, त्याच्यावर कुठलेही आरोप नाही आहेत. आता वेळप्रसंगी हे लोक करतील त्यांचं सगळं हनन करण्याचं, पण त्याच्यामध्ये तो माणूस बसू शकत नाही. अतिशय चांगला माणूस आहे आणि प्रचंड मेहनत घेतो आहे तो माणूस. त्यांचं कुटुंब सगळं लोकांमध्ये समरस होऊन मेहनत घेते आणि निश्चित यश प्राप्त करतील अशी मला खात्री वाटते.
धन्यवाद. आपण आपले मत व्यक्त केलेलं आहे. आपण खरं तर समाजामध्ये प्रत्यक्षात डोळसपणे पाहत असता, प्रत्येक घडामोडीला आपलं लक्ष असतं. पाहूया येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला नेमकं मतदान कसं होतं आणि 23 तारखेला नेमका गुलाल कोणाचा उडतो हे आपण पाहूया. तुर्तास आपण संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार. अशोकजी भुस्कुटे ज्यांनी अत्यंत परखड अशी आपली मतं मांडलेली आहेत. महाविकास आघाडीलाच का मत द्यावं, प्रशांत यादवांच्याच कोणत्या चांगल्या बाजू आहेत आणि महायुतीच्या वतीनं शेखर सर आहेत यांना का मत देऊ नये हे सुद्धा त्यांनी आपल्या पद्धतीनं मत व्यक्त केलेलं आहे. मात्र मतदार जो आहे तो सुज्ञ असतो. दोन्हीकडून प्रचार केला जात आहे, दोन्हीकडून आपले दावे प्रतिदावे केले जात आहेत आणि प्रत्येकजण मतदानासाठी मतदाराला आव्हान करत आहे, आकर्षित करत आहे. रोज प्रचार फेऱ्या आहेत, सभा आहेत आणि यातून मतदार नेमका कोणाच्या बाजूने आपलं मतदान करतो, नेमके कोणाला मतदान करून विजयी करतो हे पाहण्यासाठी आपण सर्वजणच उत्सुक आहोत. 20 तारीख जवळ आलेली आहे आणि त्यानंतर 23 तारखेला देखील आपण पाहणार आहोत की नेमकी कोणाचा विजय या ठिकाणी होतो. तुर्तास थांबतो. धन्यवाद.